ओबीसी एकजुटीचा. अरे या बांडगुळाचं करायचं काय? अरे या बांडगुळाचं करायचं काय? ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा.
जातीवादी आमदाराचं करायचं काय? जातीवादी आमदाराचं करायचं काय? जातीवादी आमदाराचं करायचं काय? ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा.
हाके साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं,
हाके साहब तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
प्राध्यापक Laxman hake सर, संघर्ष योद्धा ओबीसी यांचा दुग्धाभिषेक घातलेला आहे. काल काही समाजकंटकांनी, आमदार पंडिताचे कार्यकर्त्यांनी त्यांचा पुतळ्याचं दहन केलं. त्यांचा आम्ही आज इथे जाहीर निषेध केलेला आहे आणि त्यांचा असंवैधानिक भाषा वापरली. असंवैधानिक भाषेमध्ये आमच्या हाके साहेबावर ते बोलले, बांडगुळ वगैरे असे त्यांनी टीका केली. त्याच्यामुळं आम्ही सकल ओबीसी समाजाने इथं दुग्धाभिषेक घालून आमदार पंडितासह त्यांच्या चेल्याचपाट्यांचा आम्ही जाहीर निषेध केलेला आहे.